अंमळनेर पोलीस ठाणे तोडीपाणीचा अड्डा बनला असून शहर आणि तालुक्यात नागरिकांचा छळ सुरू झाला आहे. जागोजागी पोलिसांचे दलाल तयार झाले असून खोट्या गुन्ह्यात अडकवून लाखोंची तोडीपाणी होत आहे. तोडीपाणीचे सिंघम जयपाल हिरे व शिंदे दोन्ही पकडले गेले आहेत. जयपाल हिरेवर बिल्डरच्या तोडीपाणीत गुन्हा दाखल झाला आहे, तर लाचलुचपतमध्ये शिंदेचे नाव आले आहे. अंमळनेरमध्ये सामान्य नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. दलालांच्या टोळीत पत्रकारही सामील आहेत. हे चाटुकार या तोडीपाणी बहाद्दरांची चापलुसी करतात, सावज शोधून देतात. पोलिसांचा हा नंगानाच कित्येक दिवसांपासून सुरू आहे, पण वांझोटे पुढारी डोळे मिटून गप्प आहेत हे विशेष. तोडीपाणीचे हे बहाद्दरांची शहरात सिंगम म्हणून जंगी सत्कार केला गेला. लाचार लाळघोटूंची जमात सामान्य नागरिकांना छळते आहे, तरीही शासन गप्प बसले आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे.